आचार्य विनोबा भावे ग्रामीण रुग्णालय, सावंगी मेघे, स्वर्गीय आशादेवी चव्हाण बहुउद्देशीय संस्था, पहूर यांच्या संयुक्त विद्यमाने निशुल्क भव्य सर्व रोगनिदान, उपचार आणि मोफत शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन दिनांक 23 मे 2024 रोजी करण्यात येत आहे. सदर शिबिरात पुढील आरोग्यविषयक बाबींची तपासणी व उपचार केल्या जातील. शिबिरात खालील डॉक्टर उपलब्ध राहणार आहेत. मेडिसिन तज्ज्ञ, रक्तदाब, अँजिओप्लास्टी, ब्लड शुगर तसेच बरेच दिवसाचा ताप, हृदयरोग, अशक्तपणा, वारंवार चक्कर येणे, सर्जरी तज्ज्ञ, अंगावरील गाठी, स्तनातील गाठी, आतड्यांचे आजार, पोटाचे आजार, बरेच दिवसापासून बरी न होणारी जखम, लघवी किंवा गुदद्वारातून रक्त जाणे, पोटामध्ये वारंवार दुखणे, स्त्रीरोग तज्ज्ञ, मासिक पाळीचे आजार, पांढरे पाणी जाणे, प्रमाणाबाहेर रक्तस्राव होणे, मुखरोग तज्ज्ञ, घशामध्ये गिळताना त्रास होणे, तोंडामध्ये वारंवार होणारी जखम, पूर्णपणे तोंड न उघडणे, नेत्ररोग तज्ज्ञ, आवाजात बदल होणे, मुखदुर्गंधी इत्यादी डोळ्याचे सर्व आजार, मोतियाबिंदू शस्त्रक्रिया, तिरळेपणा इत्यादी, अस्थिरोग तज्ज्ञ, संधिवात, मणक्यात असणारी गाठ, वाकलेले पाय, फ्रॅक्चर तसेच हाडांचे सर्व आजार, त्वचारोग तज्ज्ञ, खाज, गजकरण, अंगावरील पांढरे डाग, त्वचेचे विविध आजार, बालरोगतज्ञ, हृदयाला छिद्र असणे, मतिमंद मुलांच्या विकासासंबंधी आजार तसेच कुपोषण, लहान मुलांचे सर्व आजार. शिबिर स्थळावर नोंदणी मोफत, तज्ज्ञ डॉक्टरांकडून मोफत तपासणी व सल्ला व शिबिरानंतर भरती रुग्णांना सर्वसामान्य चाचण्या, उदाहरणार्थ एक्स रे, रक्त, लघवी चाचणी, सोनोग्राफी मोफत. भरती असणाऱ्या रुग्णांना खाट शुल्क, जेवण मोफत. अतिविशिष्ट चाचण्या, CT scan, MRI इत्यादी चाचण्या आवश्यकतेनुसार व डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार पूर्णतः मोफत. रुग्णांचा आजार सरकारी योजनेत येत असल्यास सरकारी योजनेला प्राधान्य देण्यात येईल. रुग्णांचा आजार महात्मा फुले जनआरोग्य योजनेत आल्यास उपचार मोफत करण्यात येतील. या शिबिरामध्ये सर्व प्रकारच्या कॅन्सरचे निदान व संदर्भ सेवा देण्यात येईल. फाटलेले ओठ, दुभंगलेले टाळू, जबडा तसेच जन्मतः असलेली मुखविकृतीवर शस्त्रक्रिया मोफत. गुडघे व कमरेच्या सांध्याचे प्रत्यारोपण महात्मा फुले जनआरोग्य योजनेत असल्यास मोफत. मोतियाबिंदू, हायड्रोसिल, हार्निया, अँजिओप्लास्टी शस्त्रक्रिया मोफत करण्यात येईल. तसेच भरती रुग्णांना हॉस्पिटलमध्ये जाण्याकरिता वाहनांची मोफत व्यवस्था राहील. शिबिरामध्ये येताना रुग्णांनी आधार कार्ड आणि राशन कार्ड सोबत आणावे. सदर शिबिराची तारीख गुरुवार दिनांक 23 मे 2024 असून सकाळी 9 ते 4 वाजेपर्यंत महेश भवन, गायत्री मंदिरासमोर, कारंजा येथे आयोजित केले आहे. सदर शिबिराला उपस्थित राहण्याचे आवाहन डॉक्टर महेश चव्हाण आणि मित्रमंडळ, कारंजा मानोरा यांनी केले आहे. AS news महाराष्ट्रकरिता कारंजा येथून तालुका प्रतिनिधी दामोदर जोंधळेकर.
महेश चव्हाण, अस्थिरोग तज्ज्ञ.
आपण येणाऱ्या 23 मे 2024ला महेश भवन, KARANJA लाड येथे सकाळी 9 ते 5 वाजेपर्यंत एक भव्य सर्व रोग उपचार, निदान आणि मोफत शस्त्रक्रिया शिबिर आयोजित केलेलं आहे. या शिबिरामध्ये रुग्णांना कुठे नोंदणी फी नाही लागणार आहे, कोणती तपासणी फी त्यांना नाही लागणार आहे. आणि या शिबिराचं वैशिष्ट्य असं आहे की ज्यांना मोठ्या प्रकारचे आजार आहे किंवा आता सर्दी, खोकला, ताप आले तर आपण नेहमी दाखवूनच देतो, पण कोणत्याही प्रकारचा मोतीबिंदूचा आजार असो, हर्निया असो, हायड्रोसिल असो, अपेंडिक्स असो, गर्भाशयाची स्त्रियांची शस्त्रक्रिया असो, थायरॉईडची असो, 1.5-2 लाखापर्यंत अँजिओप्लास्टीची शस्त्रक्रिया असो, डबल वाल रिप्लेसमेंट असो किंवा सांध्याचं जॉईंट रिप्लेसमेंट असो, ज्या महागड्या ह्या तपासण्या आणि शस्त्रक्रिया आहेत या शिबिरामार्फत आपण मोफत देण्यात येणार आहे. कोणत्याही प्रकारच्या तपासणीसाठी त्यांना खर्च नाही लागणार आहे. CT scan, MRI सारख्या अतिविशिष्ट चाचण्यासुद्धा जर त्यांना कराव्या लागल्या तर त्यासुद्धा या शिबिरामध्ये मोफत होणार आहे. आणि शिबिर ज्या लोकांची नोंदणी होतील, ज्यांना आपली छाननी होऊन जाईल, त्यांना येण्या जाण्याची बसची सुविधासुद्धा यामार्फत मोफत राहणार आहे आणि तिथे जेवणाची सुद्धा त्यांना सुविधा मोफत राहणार आहे. तर मी आपणा सर्वांना विनंती करू इच्छितो की हे जे एक मोठं सार्वजनिक कार्य आणि महाआरोग्य शिबिर आम्ही आयोजित केलेलं आहे, तर हे आपल्या गरजू रुग्णांपर्यंत, आपल्या आप्तस्वकीयापर्यंत, मित्रमंडळापर्यंत आपण पोहोचाल अशी मी आपणा सर्वांना विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.